श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar, P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण एकोणसाठ, अवस्थाचतुष्टय, पान क्रमांक एकशे अडुसष्ट. प्रश्न, सविकल्प आणि निर्विकल्प समाधी म्हणजे काय? संकल्पयुक्त समाधी म्हणजे सविकल्प समाधी. समाधी म्हणजे जेथे निर्माण होणे तेथे स्वत्वाची जाणीव आणि नेणीव कसली? संकल्पयुक्त म्हणजे अशी की जिच्यामध्ये अमुक इतका वेळ समाधीकाळ असावा आणि नंतर ती उतरावी असा संकल्प असतो. योगी हठयोगादी मार्गांनी अशाच प्रकारची समाधी लावू शकतात. निर्विकल्प समाधीमध्ये असला संकल्प नसतो. ती साधकास हवी तेव्हा, हवी तितका वेळ आणि वाटेल तेथे अनुभवता येते. किंवा निर्विकल्प समाधी लावणारा सिद्ध अखंड त्या स्थितीतच असतो. हिलाच सहज समाधी म्हणतात. हीच तुर्यावस्था होय. नित्याचे सर्व व्यवहार करीत असतानाही ही अनुभवता येते, म्हणूनच हिचे वैशिष्ट्य आहे. मनुष्याच्या जीवनात ज्या चार अवस्था असतात त्यातील तुर्या ही शेवटची अवस्था होय. जागृती, स्वप्न, सुषुप्ती या पहिल्या तीन अवस्था होत. या अवस्थांचे वर्णन करणे आवश्यक आहे. समाधी तुर्य अवस्था केवळ आहेपणाचा अनुभव. दोन सुषुप्ती वरील केवळ आहेपणाचा अनुभव परिमित करून मी आहे असाच अनुभव करणे. तीन जागृती तू तूपणा सापेक्ष मी आहेपणाचा अनुभव करणे. आपल्याशिवाय बाकी सर्व जे जे आहे ते ते मध्ये तू मध्ये आहेस. स्वप्न कधी मी आहे तरचा तर कधी तू आहेपणाचा संमिश्र अनुभव असणे. आता याचे अधिक स्पष्टीकरण करूया. नुसता मी आहे हा अनुभव मनुष्य झोपेत घेत असतो. म्हणजे झोपेत त्या ढेकून चावला तर चटकन त्या ठिकाणी त्याचा हात जातो व तो जागा चोळतो. तसेच आपली कूस बदलली जाते किंवा कोणी हाक मारली अस व दिली जाते. ह्या ज्या क्रिया घडतात त्यात मी आहेपणाचाच अनुभव आहे म्हणून घडतात. या उलट जागृतीमध्ये मनुष्य आपल्याशिवाय जे जे काही आहे त्याच्या सापेक्षत्वाने वागत असतो. समोर मनुष्य अथवा स्त्री वगैरे कोणी दिसताच हा आपले कपडे नीटनेटके करतो. अशा प्रकारची सापेक्षता जागृतीतील सर्व वापरांची असते. स्व <coughs> स्वप्नात मी आहे आणि तू सापेक्ष मी आहे, मी आहेपणा याची संमिश्र भावना असते. केवळ तूपणाचा सापेक्षता भाव आणि तदनुषंगिक वागणूक नसते आणि केवळ मी आहेपणाची निरपेक्षता नसते. अशा संमिश्र भावनेस स्वप्न असे म्हणतात. म्हणूनच प्राय स्वप्न आठवत नाही.
यापैकी प्रत्येक अवस्थेच्या वेळी चारही अवस्था उपस्थित असतात. म्हणजे जागृत अवस्थेमध्ये बाकीच्या तीन स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या अथवा समाधी या अवस्था असतातच. पण जी अवस्था उत्थानावस्थेत असते तीत आपण आहोत असे म्हटले जाते. त्याच वेळी बाकीच्या तीन अवस्था अव्यक्त रूपात उपस्थित असतातच. त्याचे भान माणसाचं असत नाही. इतकेच काय, ते जागृत अवस्थेचे उदाहरण घेतले तर ज्या ठिकाणी आपण असू त्या ठिकाणच्या तूपणाच्या सापेक्षतेने आपण वागत असल्याने जागृत अवस्था तर असतेच असते, पण त्या ठिकाणाव्यतिरिक्त बाहेर जेवढे विषय वा वस्तू असतील त्यांच्या संबंधाने आपण विचार करता मी आहे याच अवस्थेत असतो किंवा दूरस्थित वस्तूच्या तूपणाच्या सापेक्षतेचा आपणावर परिणाम नसतो. म्हणून त्यांच्या बाजूने विचार करता आपण तेवढ्या बाबतीत विषयी निद्रिस्त असतो. आता याच वेळी आपल्या मनात नाना प्रकारचे विचार चालू असतात, तेव्हा ही स्वप्नावस्था आपण अनुभवित असतो आणि या तिन्ही अवस्थांची उपस्थिती आहेपणाच्या उणीवेत अशक्य आहे. इत्यर्थ हा आहे की जागृत अवस्थेमध्ये मनुष्य चारही अवस्थांचे अनुभव घेत असून पैकी जागृत अवस्था उत्थान दशेत असल्यामुळे बाकीच्या अवस्थांची त्यास तितकी जाणीव असत नाही व मी जागृत अवस्थेत आहे असे आपण म्हणतो. माझ्यावरून उदाहरण द्यायचे झाल्यास मी तुमचे लिखाण घेऊन दुसऱ्या सूचना करीत आहेत याचे नावे जागृती. याच वेळी समजा जर माझ्या डोक्यात राज्यपाल पाटसकर यांचे साहित्य सभेतले भाषण यावेळी होणार असल्याने तेथे काय घडत असेल अशा कल्पना तरंगात जो मी असेन ती माझी जागृतीतील स्वप्नावस्था. अशा वेळी घरातून नुकत्याच गेलेल्या पाहुण्यांना गाडीत जागा मिळाली की नाही याविषयीची आठवणी जाणसणे ही जागृतीतील निद्रावस्था होय. कारण या तिन्ही घटकांना निकट वर्तमानातील होय, पण या तिन्ही अवस्थांमधील केवळ आहेपणाची जाणीव अखंड असते, हीच तुर्यावस्था होय. सुषुप्तीमध्ये सुद्धा अशा प्रकारे चार अवस्था अनुस्यूत असतात. फक्त निद्रेची सुषुप्तीची अवस्था प्रबळ असल्याने आपण ते स्थान त्या अवस्थेत देतो. मागे सांगितलेले ढेकूण जाण्याचे उदाहरण घेतले तर चावल्या ठिकाणी आपला हात जातो. ही हालचाल तो सापेक्षच घडली असल्याने ते निद्रित जागृ ते निद्रेतील जागृती निदर्शक आहे आणि त्यावेळीही मनुष्य मनोव्यापार चालू असतातच. कधी कधी तर प्रत्यक्ष स्वप्नही असते. मग या तिन्ही अवस्था पूर्वीप्रमाणेच केवळ आहेपणाच्या जाणीवेतच संमत असल्यामुळे सुषुप्तीमध्येही चारी अवस्था उपस्थित असल्याचे स्पष्ट होते. याचप्रमाणे समाधी अवस्था तुरीय अवस्थेतून मनुष्य कोणत्या तरी एका अवस्थेत परत येऊ शकतो. याचाच अर्थ असा की राहिलेल्या जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या अवस्था सुप्तावस्थेत तेव्हाही उपस्थित होतात, नव्हे असतातच, म्हणून तो परत येऊ शकला. सारांश, कोणत्याही एका अवस्थेत चारी अवस्थांचे अस्तित्व असते. जी अवस्था प्रबल असेल तिचे नाव दिले जाते. बाकीच्या अजाणता किंवा निर्मल अवस्थेत उपस्थित असतात. यावरून आपोआपच एक गोष्ट सिद्ध होते की समाधी ही काही नवनिर्मिती नसून ती एक सद्य अवस्था आहे. प्रत्येक जीव मात्र या समाधी अवस्थेचा अनुभव घेत असतो, मात्र त्याचे ज्ञान त्या समजत नाही. केवळ आहेपणाचा अनुभव तो जीवन मात्रास अजाणता क्षणी घेत असतो. त्याचा हुकमी आणि हवा तितका वेळ अनुभव घेता आला म्हणजे झाले. यासाठी साधना असते. सुषुप्ती अथवा निद्रा या अवस्थेचे दोन प्रकार संभवतात. एक मागे वर्णन केलेली आणि दुसरी योगनिद्रा. शेषशाही नारायण योगनिद्रेत असल्याचे वर्णन सर्व परिचित आहे. ही साधी निद्रा नव्हे, तर हे समज समजण्यासारखा विषय आहे. यात वैशिष्ट्य आहे की तूपणाची सापेक्षता वगळून जागृतीची जी अवस्था असते तिला योगनिद्रा असे म्हणतात. म्हणजे त्याच्यापणी म्हणजे ज्याप्रमाणे जागेपणी आपण आरशासमोर उभे राहून सभोवतालच्या जगास विसरून वेडेवाकडे तोंडे करून आपण आपलेच निरीक्षण करत असतो, त्यावेळी आपण मी आहे पणाचा अनुभव पण जागेपणी घेत असतो. आणि एखाद्या बंद खोलीत आपण आपल्या निमग्न मस्त राहून वाटेल तसे पडतो वागतो, त्यावेळी आपण तूपणाच्या सापेक्षतेविरहित मीपणाच्या आनंदात असतो. हीच अवस्था विष्णूची आहे. भोवतालच्या परिस्थिती विसरून म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचे विसरून तो स्वतःच्याच ठिकाणी मग्न असतो, म्हणून तो योगनिद्रित आहे असे म्हणतात. अनुभव अनुभवता येणाराच विष्णू लोकात जातो. हा विष्णुलोक असे समजतात. यात मी आपल्या बद्दलचे काही सांगितलेले नाही. यापैकी प्रत्येक अवस्था आपण सर्वजण केव्हा ना केव्हा अनुभवत असतो, परंतु त्याची व्याख्या अथवा यथार्थ दर्शन आपणास करता येत नाही, ज्ञान नसते. म्हणून झोप व निद्रा म्हणजे काय असा प्रश्न विचारला असता आपणास काही सांगता येत नाही. तसेच जागृती म्हणजे काय याचा तो नियमाचा अंगवळणी पडलेला, नित्याचा अंगवळणी पडलेला अनुभव असल्यामुळे आपण विचारही करत नाही. इतके सांगून झाल्यावर परमपूज्य महाराजांनी विचारलं की इतका वेळ मी सांगत होतो आणि तुम्ही एकात्मतेने ऐकत होता, ही अवस्था कोणती होती? कोणासच सांगता येईना. आणि लोक जागृती, सुषुप्ती, स्वप्न असे आळीपाळीने उत्तर देऊ लागले. उत्तरे चूक होते, कारण ती अवस्था मागे सांगितलेल्या एका व्याख्येत बसत नव्हती. कारण आपण ऐकत आहोत म्हणजे मी आहेपणाचे भान होते, पण तू पण सापेक्ष काही हालचाली नव्हती. सर्व शक्ती कानात एकवटून जणू काही जीवाचे कान करून प्रत्येक जण ऐकत होता. अशा वेळी तू सापेक्षता असल्याने जागृती म्हणावी तर तू सापेक्ष हालचाल मात्र काहीच करत नव्हते, आणि म्हणूनच ज्या स्थितीला योगनिद्राही म्हणता येणार नाही अशा या अवस्थेस उन्मनी म्हणतात. असे जरी महाराजांनी सांगितले, पुढे ते म्हणतात की ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे की जरी एकले अवधान जीजे तरी सर्व सुखासी पात्र होईजे. ही जी त्यांची प्रतिज्ञा आहे त्याची सार्थकता तुम्हाला कधी पडली आहे काय? त्यांचे म्हणणे खरे आहे की खोटे? खरे असल्यास कशावरून? ज्ञानेश्वर म्हणतात की तुम्हाला तशी अनुभूती आली आहे. तेव्हा आम्ही सर्व एकमेकांना निर्णय दिला की आम्ही आत्ताच एवढाच अनुभव केला, म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते सर्व खरे आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा पूर्णराजन श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.